तुम्हाला रीडिंग बिटवीन the lines या इंग्रजी म्हणीचा किंवा वाक्याचा अर्थ तर माहीत असेलच, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतो. एखादं सत्य एखाद्याने न बोलताही समोरच्या व्यक्तीने ते समजून घेणे, किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर समोरच्याने जे लिहिलं आहे किंवा बोललं आहे त्या मागचा त्याचा उद्देश अथवा मतितार्थ समजून घेणे, याला म्हणतात reading between the lines. Hindi सिनेसृष्टीत काही दिग्दर्शकांचे सिनेमे हे या वाक्याला अनुसरून बघायचे असतात, कारण त्या दृश्याचा अर्थ तुम्हाला कळतो तो अगदी चित्रपटाच्या क्लायमॅक्सला. दिग्दर्शक श्रीराम राघवन चे सिनेमे सुद्धा असेच असतात. याचा पुन्हा एक वार अनुभव मला आज आला, कसे ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे विजय सेतुपती आणि कतरिना कैफच्या प्रमुख भूमिकेत असलेला आणि श्रीराम राघवन दिग्दर्शित 2024चा पहिला हिंदी सिनेमा मेरी ख्रिसमसचा. मित्रांनो, खरं तर मेरी ख्रिसमसचे पहिले 80-90च्या दशकातील सिनेमांसारखे पोस्टर बघून चित्रपटाच्या त्या टाइमलाईनचा अंदाज मला आला होता, ज्यावर मग त्याच्या ट्रेलरनी शिक्कामोर्तब केलं. सस्पेन्स क्राईम थ्रिलर हा राघवन यांचा आवडता फ्लेवर ऑफकोर्स याही वेळी असणार हे सुद्धा स्पष्ट होते. 20 वर्षांपूर्वी एक हसीना थी या पहिल्या चित्रपटातून स्वतःचं वेगळेपण सिद्ध करणारे राघवन यांचा मेरी ख्रिसमस हा सहावा चित्रपट आहे. राघवन यांच्या या आधीच्या म्हणजे 2018 सालच्या अंधाधुनने प्रेक्षक आणि समीक्षक दोघांचीही वाहवा मिळवली असल्याने मेरी ख्रिसमसकडून अर्थातच अपेक्षा असणार, माझ्याही होत्या. सुरुवातीला थोडंसं कथानकाबद्दल सांगतो. कथेचा पिरियड साधारण 80च्या दशकातला. अल्बर्ट आणि मारिया म्हणजेच विजय सेतुपती आणि कतरिना कैफ यांची मुंबईत ख्रिसमसच्या आदल्या रात्री अचानक एका रेस्टॉरंटमध्ये भेट होते. मारियाच्या सोबत तिची लहान मुलगी ॲनी सुद्धा असते. दोघांची ओळख होते, मैत्री होते. दोघे एकमेकांच्या पूर्वायुष्याबद्दल गोष्टी शेअर करतात, रात्रीसोबत भटकायला जातात, सर्व काही छान चालू असते आणि एक धक्कादायक घटना घडते. अल्बर्ट जेव्हा मारियाला सोडायला तिच्या घरी येतो तेव्हा तिथे मारियाचा नवरा जोरामचा खून झालेला असतो. या प्रसंगी अल्बर्ट मारियाला मदत करेल, पोलिसांना बोलवेल वगैरे अपेक्षित असूनही अल्बर्ट तिथून निघून जातो. का ते इथे सांगणे योग्य होणार नाही. बरं, काही वेळांनी हीच मारिया अल्बर्टला चर्चमध्ये जाताना दिसते. अल्बर्ट तिच्या मागे चर्च गाठतो. तिथे मारियाला चक्कर आल्याने चर्चमध्ये तिच्या शेजारी बसलेली एक अनोळखी व्यक्ती, जिचं नाव असतं रॉनी, संजय कपूरनी जी भूमिका केली, तर रॉनी आणि अल्बर्ट मिळून परत मारियाला घरी आणतात आणि तिथे मारियाचा नवरा जोरामचे खून झालेले प्रेत गायब झालेले आहे हे अल्बर्टला लक्षात येते. हे कसे, नेमके काय षडयंत्र आहे, यात मारिया, अल्बर्ट, रॉनी किंवा इतर कोणाचा काय सहभाग असतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे देत चित्रपट क्लायमॅक्सपर्यंत पोहोचतो. मित्रांनो, चित्रपटाचा सुरुवातीचा जवळपास अर्धा ते पाऊण तास हा अत्यंत स्लो आहे. कथानक आणि दोन प्रमुख पात्र बिल्डअप करताना राघवन यांनी कथेच्या 70-80च्या दशकाप्रमाणेच स्टोरी टेलिंगचा फ्लेवर सुद्धा स्लो स्लो केला असल्याने काहीसं बोर होतं. पण इंटरवलच्या जस्ट आधी पटकथेत येणारा ट्विस्ट तुम्हाला पिक्चर अभी बाकी है याबद्दल आश्वस्त करतो. मध्यंतरानंतर कथानक वेग घेते. पटकथेत लेखक श्रीराम राघवन, अरिजित बिस्वास, पूजा लढा सुरती आणि अनुकृती पांडे यांनी पेरून ठेवलेले ट्विस्ट तुम्हाला खेळवून ठेवण्यात यशस्वी होतात. पण यासाठी तुम्हाला सतत रीडिंग बिटवीन the lines या मोडमध्ये असावे लागते, कारण अनेक प्रश्नांची उत्तरे पटकथा स्पष्टपणे देत नाही, अगदी क्लायमॅक्समध्ये सुद्धा देत नाही, ते तुम्हाला समजून घ्यावी लागतात. करमणुकीसाठी म्हणून आलेल्या सामान्य प्रेक्षकांसाठी ही बाब नक्कीच खटकणारी आहे. श्रीराम राघवन यांचे त्यांच्या खास स्टाईलचे दिग्दर्शन, पूजा लढा सुरती यांचे क्रिस्पी एडिटिंग, डॅनियल जॉर्ज यांचे प्रभावी असे बॅकग्राऊंड म्युझिक आणि मधु नीलकंदन यांची 70s 80sचा जो इरा आहे, पिरियड आहे, तो जागृत करणारी रेट्रो फोटोग्राफी यामुळे मेरी क्रिसमस तुम्हाला खेळवून ठेवतो. परंतु असे असूनही श्रीराम राघवन यांची कथा अंतिम टप्प्यात पोहोचल्यावर आपण फार काही वेगळं पाहिलं आहे हा फील किंवा आनंद मात्र तुम्हाला देऊ शकत नाही. क्लायमॅक्स सीनला एकही संवाद न देता केवळ BGM वापरून सस्पेन्स उलगडण्याचा एक प्रयोग केला, खूपच रंजक असा प्रयोग आहे. पण असे असूनही ओव्हरऑल सस्पेन्स क्राईम थ्रिलरमध्ये जी उत्कंठा असते ना, जी अंधाधूनमध्ये किंवा राघवन यांच्या जॉनी गद्दारमध्ये होती, ती इथे मिसिंग आहे. शिवाय संगीताची बाजू जी प्रीतम यांनी सांभाळली आहे ती सुद्धा भक्कम नाही. अर्थात अशा सिनेमात त्याची फारशी आवश्यकताही भासत नाही, पण तरीही जशी अंधाधूनमधील नैना दा क्या कसूर किंवा आपसे मिलकर अच्छा लगा सारख्या गाण्यांनी मजा आणली होती, ती इथे नाही. अभिनयाच्या बाबतीत दोन्ही प्रमुख कलाकार विजय सेतुपती आणि कतरिना कैफ यांनी अप्रतिम काम केलंय. चित्रपट तामिळ भाषेतही प्रदर्शित झाला आहे आणि तिथे विजयच्या फॅन्सना त्याची ही भूमिका नक्की आवडेल. कतरिना कैफच्या अभिनयातली जी सहजता आहे ना या चित्रपटात, ती क्या कहने, अगदी लाजवाब. इतर कलाकारांमध्ये संजय कपूर आहेत, विनय पाठक आहेत, राधिका आपटे आहेत, यांची कामे छान झाली आहेत. एकंदरीत मित्रांनो, तुमची याही वेळी राघवन सरांकडून जर अंधाधून सारखी किंवा त्याहून अधिक अशी अपेक्षा असेल तर पटकथेचे सादरीकरण वगळता फार काही नाविन्य नसलेले कथानक असल्याने तुमची निराशा होऊ शकते. पण तरीही मेरी ख्रिसमस हा खूपच निराशा करतो असेही नाही. एक गुड ॲव्हरेज एंटरटेनर असे मी याला म्हणेल आणि या सिनेमाला 5 पैकी 3 स्टार देईल. नाही सिनेमागृहात जमलं तर OTTवर एक वेळा तर तुम्ही नक्की बघू शकता असा हा सिनेमा आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा मेरी क्रिसमसचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.